राष्ट्रीय समाज पक्षाची कळमनुरीत बैठक संपन्न. राष्ट्रीय समाज पक्षाच्या एकविसावा वर्धापन दिन एकोणतीस ऑगस्ट रोजी अकोला येथे पार पडणार आहे. त्यानिमित्त कळमनुरी येथे शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रीय समाज पक्षाची आढावा बैठक जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल पौळ यांच्या उपस्थितीत पार पडली व यावेळी पदाधिकाऱ्यांच्या निवडी देखील करण्यात आल्या. जसे की हिंगोली जिल्हा उपाध्यक्षपदी संतोष मस्के तर कळमनुरी तालुकाध्यक्ष अजय लकडे, तालुका संघटकपदी ज्ञानेश्वर कौडकर यांची निवड करण्यात आली. त्यांना येणाऱ्या काळात पक्षाचे संघटन वाढीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर अनिल पौळ म्हणाले की कळमनुरी विधानसभेत राष्ट्रीय समाज पक्ष उमेदवार देणार आहे. त्यासाठी कार्यकर्त्यांनी आतापासूनच वन बूथ टेन बूथ या संकल्पनेतून विधानसभेत संघटन वाढवावे व राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार कसा निवडून येता येईल व अकोला येथे होणाऱ्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन केले. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख नामदेवराव कुरवाडे, राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी हिंगोली लोकसभा अध्यक्ष संतोषराव हराड, सुनील होडबे, प्रसाद भंडारी, गजानन भंडारी, अर्जुन शिंदे, गजानन शिंदे, तुकाराम माने इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.
समाज पक्ष जिल्हा संपर्क प्रमुख हिंगोली नामदेव कुरवाडे. अ, अकोला येथे एकविसावा वर्धापन दिन सोहळा साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने आज ही बैठक घेतलेली आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितलेलं आहे, आवाहन केलेलं आहे की बा लाखोच्या संख्येने अकोला येथे जमा होणार आहेत कार्यकर्ते. तरी या निमित्ताने आम्ही बैठक घेतलेली आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये हा कळमनुरी हा विधानसभा मतदारसंघ स्वतंत्रपणे राष्ट्रीय समाज पक्ष लढवणार आहे. ही मागणीसुद्धा साहेबाची चालू आहे कळमनुरी विधानसभेसाठी. तरी लाखोच्या संख्येने इथं उपस्थित राहण्याची असे आवाहन केलेले आहे.